मला अचानक छातीमध्ये धडधडतं, खूप भीती वाटते. वांग बटाटा मी अजिबात खात नाही, ते वातूळ आहेत ना म्हणून. या वयात काय व्यायाम करायचा, आत्ता कुठे आमचे निवांत बसून खायचे दिवस आले. चाळीशीतली एक चिंताग्रस्त महिला OPDमध्ये आली, हातामध्ये रिपोर्ट्सची मोठी मोठी पाकिटं. मॅडम, बऱ्याच दिवसांपासून माझ्या छातीत खूप धडधडतंय, अस्वस्थ वाटतंय, झोप पण लागत नाही, शिवाय वजन पण वाढलंय. ECG, echo, blood test सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. मग मी तिला विचारलं, बाई गं, तू काही मेडिटेशन केलंस का? योगासनं 3 महिने केलीस का? तुझ्या आहारामध्ये काही बदल केलेस का? तर तिने नकार दिला. आत्ता सांगितलेली ही सगळी लक्षणं जी आहेत ती पेरीमेनोपॉझल पिरियडमधली असू शकतात आणि जे मघाशी सांगितलेले उपाय आहेत, आहारामधील बदल असतील, योगासनं असतील, प्राणायाम, ध्यानधारणा असेल, या सर्व उपायांनी तुम्हाला बरं वाटू शकतं. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण menopause म्हणजे नक्की काय, त्याचे नेमके वय कोणते, त्याची लक्षणं कोणती, इस्ट्रोजन नावाचे स्त्री हार्मोन कशामुळे कमी होते आणि ते कमी झाल्यानंतर कोणते त्रास आपल्याला होऊ शकतात, या सर्व विषयांची चर्चा केली आहे. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ जरूर पहा. आता समजा वयाच्या 40-45 नंतर स्त्रीच्या शरीरातील इस्ट्रोजन नावाचं आवश्यक हार्मोन जे आहे ते कमी होत असेल तर त्यासाठी फक्त बाहेरून इस्ट्रोजन किंवा बाकीचे हार्मोन्स घेणे म्हणजेच हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी HRT हाच फक्त उपाय आहे का? तर नाही. निसर्गात काही असे पदार्थ आहेत जे इस्ट्रोजन सदृश्य आहेत, त्यांना फायटोइस्ट्रोजन असं म्हटलं जातं आणि या पदार्थांचा जर आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे निर्माण होणारी जी लक्षणं आहेत, ज्याच्यामध्ये हॉट फ्लशेस, अंग गरम वाटणे, रात्रीचं घाम येणे, अस्वस्थपणा, मूड स्विंग्स हे या गोष्टी येतात, त्या निश्चितच कमी होऊ शकतात. पण हे फायटोइस्ट्रोजन जे आहेत ते ब्लड प्रेशर कंट्रोल करतात, रक्तातील साखर कमी करतात, वजन कमी करतात, गर्भाशयाचा आणि ब्रेस्टचा कॅन्सर होण्यापासून रोखतात. आता हे एवढे सगळे गुणकारी Phytoestrogen असलेले पदार्थ नेमके कोणते? फळांमध्ये सफरचंद, बेरीज वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी येतात, मलबेरी येतात, पीच, प्लम, प्रून्स यासारखी फळं, ही सगळी विदेशी फळं झाली. पण आपल्याला जी आपल्या ठिकाणी मिळतात त्याच्यामधलं बनाना आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, ही फळंसुद्धा फायटोइस्ट्रोजन असलेलीच फळं आहेत आणि ती आपण खाऊ शकतो. आपण जिथे राहतो तिथं जे पिकतं ते आपल्या शरीरासाठी अधिक उपयुक्त असतं. आजच्या ट्रेंडमध्ये सांगायचं झालं तर आणि आपले पूर्वज यांचा पिंड ज्या पदार्थांवरती पोसलेला असतो ते पदार्थ पचवण्याची आणि शरीरासाठी उपयुक्त ठरण्यासाठी जे गट बॅक्टेरिया आवश्यक असतात ते आपल्या शरीरामध्ये आधीपासूनच असतात, त्यामुळे फक्त हीच फळं खाल्ली पाहिजेत असं नाही. आपल्याकडे येणारी लोकल फळं असतील, ज्याच्यामध्ये रामफळ असेल, सीताफळ असेल, कोकणामध्ये करवंद, तोरणं अशी रानमेवा जो येतो तो असेल, भोकरं असतील, यासारखी फळं देखील तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर धान्य, बार्ली आणि गहू या दोन धान्यांमध्ये फायटोइस्ट्रोजन आहेत. गव्हाचा जो कोंडा आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायटोइस्ट्रोजन्स असतात. आपल्याकडे कोंड्याच्या भातवड्या करण्याची पद्धत पूर्वी होती, तर यासुद्धा तुम्ही भाजून खाऊ शकता. काही वनस्पतीजन्य द्रव पदार्थ ज्यामध्ये चहा, कॉफी, ऑलिव्ह ऑइल वगैरे गोष्टी येतात, यामध्ये सुद्धा फायटोइस्ट्रोजन आहेत. पण जर आपण फायटोइस्ट्रोजनसाठी चहा कॉफी पिणार असू तर आपण त्याच्यामध्ये दूध आणि साखर न घालता ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी अशा पद्धतीने ते घ्यायला हवं. त्यानंतर कठीण कवचाची काही फळं आहेत ज्याच्यामध्ये बदाम येतात, सुकवलेले जर्दाळू आहेत ते येतात, ते फायटोइस्ट्रोजनचे चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर जवस येतं, फ्लेक्स सीड्स. त्यानंतर चिकपीज म्हणजे ज्याला आपण चणे म्हणतो ते सुद्धा कॅल्शियम आणि फायटोइस्ट्रोजनचे चांगला स्रोत आहेत. चारोळी, त्याचबरोबर तीळ, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, खजूर. आपल्याला स्नॅक्स काही खायचे असतील तर त्याच्याऐवजी आपण या गोष्टी खाऊ शकतो. नंतर सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात फायटोइस्ट्रोजन्स असतात, त्याची भाजी आपण खाऊ शकतो. किंवा टोफू म्हणजे सोयाबीनचं पनीर जे असतं तो सुद्धा फायटोइस्ट्रोजनचा चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर लिम बीन्स म्हणजे आपल्याकडे मिळणारे हा पावट्याच्या किंवा वालाच्या वेगळ्या वेगळ्या शेंगा आहेत, हा पावटा आहे, त्याच्यानंतर हा खुटवडा नावाचा एक पावटा आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये फायटोइस्ट्रोजन भरपूर प्रमाणात असतात. भाज्यांमध्ये कोबी आहे, गाजर आहे, रताळी आहे. भाज्यांमध्ये कोबी, पालक, ब्रोकोली, कांदा, लसूण या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायटोइस्ट्रोजन आहे. त्याचबरोबर क्रुसिफेरस फॅमिलीमधल्या भाज्या म्हणजे ज्यांची फुलं तुम्ही जर मोहरीची फुलं बघितली असतील तर त्याच्या पाकळ्या समोरासमोर असतात. अशा पाकळ्या ज्या भाज्यांच्या फुलांच्या आहेत अशा सर्व भाज्यांमध्ये फायटोइस्ट्रोजन असतात. त्याच्यामध्ये मग मोहरीची पानं येतात, त्याचबरोबर हळीव जे आहे त्याची फुलंही तशीच असतात. संशोधनामध्ये असंही सिद्ध झालं आहे की एखाद्या स्त्रीला जर रोज लसूण खायला दिला, एक 5-10 ग्रॅम या प्रमाणात रोज जर तिला तो खायला दिला तर तिची कोलेस्टेरॉल लेवल कमी होते. त्याचबरोबर तिच्या शरीरामध्ये जिथे कुठे सूज असेल ती सुद्धा कमी होते. आता या ठिकाणी आपण थोडासा आयुर्वेदिक दृष्टीने विचार करायला हवा. समजा ती स्त्री पित्त प्रकृतीची असेल तर सतत लसूण खाल्ल्यामुळे तिला उष्णतेचा त्रास होईल, पित्त तिचं वाढेल.
याच्या उलट जर ती स्त्री कफ प्रकृतीची असेल आणि थंडीचे दिवस असतील तर अशा वेळी लसूण खाल्ल्याने तिला कोणताही त्रास होणार नाही. याचाच अर्थ असा की खाण्यासाठी खूपसे पदार्थ आपण सांगितलेले आहेत, पण ते कसे खायचे, कधी खायचे हे थोडंसं तारतम्याने आपल्याला ठरवायला हवं. तसंही ayurveda हा न्यूट्रिशनपेक्षा डायजेशनवरती जास्त जोर देतो. त्यामुळेच तुमचा अग्नी कसा आहे, तुमची पचनशक्ती कशी आहे, त्यावरती तुम्ही कोणता पदार्थ किती खायचा आहे ते ठरवायला हवं. अर्थात यामध्ये फार वेगळ्या वेगळ्या गोष्टी काही नाहीत, पण कधी कधी असं होतं आपल्याला सगळं माहिती असतं पण त्याचा समावेश आहारात करण्याचा आपण आळस करतो. तर आता जाणीवपूर्वक या पदार्थांचा आहारामध्ये समावेश करा की मी माझ्या शरीराला फायटोइस्ट्रोजन मिळण्यासाठी हे पदार्थ खात आहे आणि मग बघा नक्की फरक पडेल. कारण असा विचार केल्यावर आपण त्या पद्धतीचे संस्कार त्या खाद्यपदार्थांवरती करतो आणि त्यामुळे त्यांचा तसा उपयोग आपल्या शरीराला होतो. आता दुसरा मुद्दा येतो तो व्यायाम. बऱ्याच वेळा असं होतं की समजा एखाद्या स्त्रीचं 20-22व्या वर्षी लग्न झालं असेल, तिला योग्य वयात मुलं झाली असतील, तर 40-45 पर्यंत त्या स्त्रीला सुना नातवंड आलेली असतात. मग असं वाटतं की आता माझे बसून खायचे दिवस आलेत, आता मी काहीही काम करणार नाही. आणि दुसरीकडे थोडीशी आर्थिक सुबत्ता पण आलेली असते, म्हणजे जे पूर्वी विकत घेता येण्यासारखं नव्हतं, काही ड्रायफ्रुट्स असतील किंवा तेलातुपाचे पदार्थ असतील, हे आता विकत घेता येऊ शकत असतात. पण जर तुम्ही हालचाल करणार नसाल, जर तुम्ही व्यायाम करणार नसाल आणि तुम्ही जर असलं काही फक्त खाणार असाल तर तुम्ही जाड होणारच आणि तुमच्या शरीराला ते पचवणं अवघडही जाणारच. म्हणून व्यायाम ही अत्यावश्यक गोष्ट आहे. या व्यायामाचे साधारणपणे 3 प्रकारांमध्ये आपण विभाजन करू शकतो. पहिले ज्याला एरोबिक्स असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये लयबद्ध आणि जलद हालचाल केली जाते, त्याच्यामध्ये नृत्य येतं, एरोबिक्स येतात, स्विमिंग येतं, सायकलिंग येतं, भरभर चालणं येतं, टेबल टेनिस, बॅडमिंटनसारखे काही खेळ येतात. एरोबिक्स प्रकारच्या व्यायामांमुळे काय होतं तर आपला हार्ट रेट वाढतो, स्नायूंना होणारा रक्तपुरवठा वाढतो, मेंदूला होणारा रक्तपुरवठा वाढतो, त्यामुळे मेंदूची कार्यक्षमता देखील वाढते, मसल्सची स्ट्रेंथ वाढते, ब्लड प्रेशर, शुगर या गोष्टी कंट्रोलमध्ये राहतात. पण ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी हे व्यायाम जपून करावेत. सुरुवात फक्त जोरात फास्ट चालण्यापासून करावी. चालताना योग्य प्रकारचे शूज वापरावेत. तसेच अशा प्रकारच्या कोणत्याही व्यायामाआधी वॉर्मअप आणि नंतर कूलडाऊन करणे ही खूप आवश्यक गोष्ट आहे.
व्यायामाचा दुसरा प्रकार म्हणजे वेट ट्रेनिंग. ठराविक वयानंतर आपल्या शरीरातील मसल्सचं प्रमाण काही प्रमाणात कमी होत जातं. मेनोपॉजच्या काळामध्ये स्त्रियांमध्ये आपल्याला हे जास्त दिसून येतं. जर आपल्याला आपल्या शरीरातलं मसल्सचं प्रमाण जे आहे, मसल वेट जे आहे ते टिकवून ठेवायचं असेल तर वेट ट्रेनिंगसारखे व्यायाम करणं अतिशय गरजेचं असतं. हे व्यायाम आपण दोन प्रकारांमध्ये करू शकतो. एक, डंबेल्स, वॉटर बॉटल्स किंवा वाळूच्या पिशव्या अशा पद्धतीने वजनं उचलून, आणि दुसरं म्हणजे आपल्या स्वतःच्या शरीराच्या वजनाचा वापर करून. यामध्ये प्लँक्स म्हणजे स्वतःच्या शरीराचं वजन हातावरती आणि पायावरती तोलून धरणं, त्याचबरोबर जोर बैठका ज्याला आपण म्हणतो ते येतं, स्क्वॉट्स येतात, हे सगळे स्ट्रेंथ वाढवणारे व्यायाम आहेत. त्यानंतर पायलट एक्सरसाइज म्हणून एक एक्सरसाइजचा प्रकार आहे, ज्यामध्ये पाठीवर झोपून आपले पाय वर उचलायचे आहेत आणि पायाचं वजन आपलं शरीराच्या द्वारे तोललं जातं. हे व्यायाम प्रकारसुद्धा आपण वेट ट्रेनिंग म्हणून करू शकतो. हे जे वेट ट्रेनिंगचे व्यायाम आहेत त्यामुळे आपले मसल स्ट्रॉंग होतातच, मसल मास व्यवस्थित राहतच, शिवाय ते मसल्स ज्या बोन्सना अटॅच असतात, बोन्सना चिकटलेले असतात, ते ओढले जातं आणि त्यामुळे बोन्सची स्ट्रेंथ पण वाढते आणि ऑस्टिओपोरोसिस सारखे विकार होत नाहीत. नुसतं बाहेरून कॅल्शियम घेतलं तर आपली बोन्स स्ट्रॉंग होणार नाहीत, त्याच्याबरोबर या पद्धतीचे कुठले तरी व्यायाम केले तरच बोन्स स्ट्रॉंग राहतील आणि पडल्यावरती फ्रॅक्चर वगैरे लगेच होण्याचे जे प्रकार आपण बघतो ते होणार नाहीत. हे जे वेट ट्रेनिंगचे व्यायाम आहेत ते तुम्ही आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करायचे आहेत. त्यानंतर तिसरा जो प्रकार येतो तो म्हणजे योगासनं, प्राणायाम, मेडिटेशन, ध्यान वगैरे. या प्रकारचे व्यायाम, स्ट्रेचिंगचे व्यायाम हे आपल्याला रोजच्या रोज करणं, दिवसातून 2 वेळा करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. यामुळे शरीराची लवचिकता वाढते. आपल्या पोटामध्ये असणारे पचनक्रिया करणारे जे कुठले अवयव आहेत त्यांना ह्या सगळ्या योगासनांमुळे अतिशय चांगला व्यायाम होतो. यामध्ये सर्वांगासन, अधोमुख श्वानासन, पश्चिमोत्तानासन, सुप्तबद्ध कोनासन, मरीचासन किंवा सुप्त वज्रासन, ब्रिज पोज किंवा कंधरासन या सर्व आसनांचा समावेश होतो. सुप्तबद्ध कोनासन सारखे आसन केल्याने तुमच्या पेल्विक फ्लोअरला व्यवस्थित ताण पडतो आणि काही प्रोलॅप्स होण्याची शक्यता असते. आपण बघतो की गर्भाशयाची पिशवी बाहेर येते किंवा मूत्राशय बाहेर येतं, तर या गोष्टी टाळता येतात. त्याचबरोबर युरिन इन्फेक्शन जे वारंवार होतं ते सुद्धा टाळता येतं. आणखी एक एक्सरसाइजचा प्रकार आहे ज्याला केगल एक्सरसाइज असं म्हटलं जातं आणि हे जे एक्सरसाइज आहेत ते आपल्या पेल्विक फ्लोअरसाठी उपयोगी आहे. पेल्विक फ्लोअर म्हणजे वजायना आणि ॲनस याच्यामध्ये जो भाग असतो त्याला पेल्विक फ्लोअर, खालचा जो भाग असतो त्याला पेल्विक फ्लोअर असं म्हटलं जातं. आणि याचे मसल जर स्ट्रॉंग असतील तर बऱ्याच स्त्रियांना युरिन कंट्रोल होत नाही ही जी तक्रार असते ती या प्रकारच्या व्यायामाने दूर होऊ शकते. याच्यामध्ये मूलबंध नावाचा जो बंध आहे त्याचा देखील समावेश होतो. एकूण व्यायामाची समरी अशी: योगासनं, स्ट्रेचिंगचे व्यायाम, सूक्ष्म व्यायाम, सांध्यांचे व्यायाम, वॉर्मअप, कूलडाऊन हे सर्व व्यायाम प्रकार रोजच्या रोज दिवसातून 1 किंवा 2 वेळा करणं अतिशय गरजेचं आहे. एरोबिक्ससारखे व्यायाम ज्याच्यामध्ये जलद हालचाली येतात हे तुम्ही आठवड्यातनं 2-2.5 तास एवढा वेळ करायचे आहेत. आणि तिसरे जे व्यायाम आहेत वेट ट्रेनिंग, हे सुद्धा आठवड्यातनं 2-3 वेळा आपल्याला करायचं आहे. ayurveda शास्त्रानुसार विचार करायचा झाल्यास वयाच्या या टप्प्यामध्ये शरीरामध्ये वातदोष वाढायला सुरुवात झालेली असते. त्याचबरोबर हॉट फ्लशेस, घाम येणे यासारखी जर लक्षणं असतील तर पित्तदोषाचं सुद्धा असंतुलन झालेलं असतं. अशा वेळी वातशामक चिकित्सा अतिशय गरजेची आहे, ज्याच्यामध्ये स्नेहाचा वापर करणं, तेल, तूप इत्यादी गोष्टींचा वापर करणं. तर ह्या स्नेहनाचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे अभ्यंग. अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम वातः, म्हणजे जरा म्हणजे म्हातारपण. जर तुम्ही रोजच्या रोज अभ्यंग केलं तर जरा, श्रम आणि वात या तिन्ही गोष्टींचा नाश होतो. अभ्यंगाचा आणखी एक फायदा म्हणजे आपल्याला स्नेहन तर आवश्यक आहे, पण जर आपण तोंडावाटे तेल तूप घेतलं तर आपल्याला कोलेस्टेरॉल वाढण्याची भीती वाटते, पण अभ्यंग केल्याने शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढणार नाहीच, शिवाय त्वचेला मृदुता येईल, सुरकुत्या पडणार नाहीत आणि हॉट फ्लशेस सारखी लक्षणं जी आहेत ती सुद्धा दूर होतील. असंच घरच्या घरी करता येण्यासारखं दुसरं पंचकर्म म्हणजे नस्य. नस्यामध्ये नाकामध्ये 2-2 थेंब एखाद्या औषधी तेलाचे किंवा तुपाचे सोडले जातात. यामुळे तुमची स्मरणशक्ती चांगली राहते, केस गळायचे कमी होतात, चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या पडत नाहीत, त्याचबरोबर शांत झोप लागते. यासाठी तुम्ही अणुतेल, षडबिंदू तेल किंवा देशी गाईचं तूप वापरू शकता. तर आणखी एक छानसा उपक्रम जो आहे तो शिरोधारा, यासाठीचा एक व्हिडिओ आहे माझा, तो तुम्ही पाहू शकता. शिरोधारा केल्यामुळे मानसिक जी लक्षणं दिसतात या काळामध्ये, ज्यामध्ये मूड स्विंग्स आहेत, पाल्पिटेशन्स म्हणजे मगाशी सांगितलं ते छातीत धडधडणं आहे, अस्वस्थ वाटणं आहे, झोप न येणे, सगळी लक्षणं शिरोधारेमुळे दूर होतात. त्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की रसायन चिकित्सा किंवा वयस्थापन चिकित्सा याच्यामध्ये काही विशिष्ट पदार्थ आहेत जे आपण रसायन म्हणून वापरू शकतो. रसायन किंवा वयस्थापन याचा अर्थ असा की जरी वय वाढलं तरी त्याचा शरीरावरती परिणाम होऊ नये. च्यवनप्राश तर सर्वांनाच माहिती आहे, हे आपण सतत वापरत देखील असतो, मग तरी पण आपल्याला त्याचा परिणाम दिसून येत नाही, असं का? यासाठी एक छानसं उदाहरण शास्त्रामध्ये आचार्यांनी सांगितलेलं आहे. समजा एखादा कपडा आहे आणि तो मळलेला आहे, मग त्याच्यावरती तुम्ही रंगवायचं ठरवलं तर तो रंग व्यवस्थित बसेल का? नाही बसणार. तसंच जर तुमच्या शरीरात दोष साठलेले आहेत आणि मग तुम्ही किती पण विटॅमिन्स खा, टॉनिक्स घ्या, रसायन म्हणून च्यवनप्राश खा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यासाठी आधी शोधन आवश्यक आहे, जे पंचकर्माद्वारे करता येतं. म्हणजे 40 नंतर प्रत्येक स्त्रीने वर्षातून एकदा तरी पंचकर्माचे उपचार घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही शतावरी, अश्वगंधा, च्यवनप्राश असेल, ब्राह्मी असेल, हरितकीसुद्धा वापरली जाते. असं तुमच्या प्रकृतीनुसार वैद्यांच्या सल्ल्यानुसार एखादं औषध रसायन म्हणून वापरू शकता. गुळवेलसुद्धा रसायन म्हणून वापरू शकता. सर्वात शेवटी आचार रसायन म्हणजे आपण कसं वागावं यासाठी सद्वृत्त नावाचं एक टॉपिक ayurveda मध्ये अतिशय सुंदर पद्धतीने वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये फार छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलेला आहे. एक सांगितलंय की पूर्वाभिभाषी म्हणजे बऱ्याच वेळा आपण म्हणतो की भांडण झालं आता मी का पहिल्यांदा बोलू, तसं नाही तर तुम्ही सुरुवातीला बोललं पाहिजे. सर्वांशी समभावाने बोलावे, दुसऱ्यांचे कठोर बोलणे सहन करावे असेही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर व्यायाम किती करावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. पराक्रमात व्यायाम वर्जी म्हणजे जेव्हा तुम्हाला दमायला होईल किंवा जेव्हा तुमच्या कपाळावरती घाम येईल तेव्हा तुम्ही व्यायाम बंद केला पाहिजे, तोपर्यंतच तुम्ही व्यायाम करू शकता. तर अशा प्रकारचे सद्वृत्ताचे नियम आपण आचरणात आणले तर वृत्ती शांत राहून ब्लड प्रेशर, डायबेटीससारखे विकार होत नाहीत, शांत झोप लागते. त्याचबरोबर या काळातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं झोपेचं, जेवणाचं जे रुटीन असेल ते व्यवस्थित असलं पाहिजे. वेळच्या वेळी ह्या गोष्टी सगळ्या केल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कोणताही डिस्टर्बन्स असायला नको. अशा प्रकारे पंचकर्माने शरीराचे शोधन करून, सद्वृत्त पालनाने मनाचे शोधन करून जर तुम्ही आहारामधील काही पदार्थांचा वापर केलास, नियमित योगासनं, व्यायामाचं जे मगाशी सांगितलं होतं ते सगळे प्रकार केले तर हा पिरियड जो आहे, menopause चा जो पिरियड आहे, perimenopause असेल किंवा पोस्ट मेनोपॉजल असेल, हा सर्व तुम्ही आनंददायी करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.